नमस्कार, मी वैभव भांबर पुन्हा एकदा आपला PrabandhBhumi महाराष्ट्रामध्ये स्वागत करतो. आज आपण अशा गावामध्ये आलो आहे, चांदवड तालुक्यातील असे एक गाव, सामाजिक, राजकीय, शैक्षणिकदृष्ट्या एक अग्रेसर असलेलं गाव धोडंबे गाव. याच गावाशेजारी धोडप किल्ला म्हणून एक प्रसिद्ध किल्ला आहे, ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या काही काळ वास्तव्य देखील असल्यास सांगितलं जातं. आणि अशा किल्ल्याच्या पायथ्याशी असलेलं धोडप हे गाव, या धोडंबे गावात आपण आहोत. या गावातील नागरिकांशी आपण जनतेचा कौल या नागरिकांना जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी बरेच काही व्यक्ती आहेत, लोक आहेत, आपण त्यांची चर्चा करू. नमस्कार काका, काय नाव आपलं?
माझं नाव भाऊसाहेब रकीब आहे.
काय करता आपण?
शेती करतो.
काय वाटतं आपला दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण विराजमान होणार झालं पाहिजे?
भगरे सर.
काय का वाटतं भगरे सरच का?
भगरे सर म्हणापेक्षा आधी भाजप का नको याचं उत्तर मी तुम्हाला देतो. भाजपने गेल्या 10 वर्षामध्ये शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, युवकांसाठी, बेरोजगारांसाठी काय केलं, आधी याचा उत्तर <clears throat> प्रत्येकाने आपल्या आपल्या मनाला विचारलं पाहिजे. आम्ही आधी पक्षीय कार्यकर्ते होण्याआधी एक शेतकरी पुत्र आहे. या शेतीला जे वाईट दिवस आले याला सर्वस्वीपणे भाजप सरकारचं शेतकरी विरोधी धोरणच जबाबदार आहे. म्हणजे एक साधी गोष्ट सांगतो, आता जास्त काही न बोलण्यापेक्षा, इथून मागं आपण जर कर्ज काढत होतो बँकेतून, त्या कर्जाला व्याजदर 6% होता. आता कृषी कर्जाला व्याजदर झाला 11%. 11% व्याजदर होत असतानाही त्याच्यावर तुमचा GST कापत होतो 10%ने. जर आम्ही शेती उभी करण्यासाठी कर्ज घेत असताना जिकडे GST भरतो आणि त्याच कर्जातून परत शेती उपयोगी साधनं खरेदी करत असताना GST भरतो आणि त्याचा परतावा म्हणून आमच्या बापाला जर 6,000 रुपये मिळत असतील आणि त्या 6,000चं तुम्ही जर भांडवल करत असाल तर ते आम्ही कसं चालवून घेणार?
नक्कीच आपण शासकीय धोरणावर नक्कीच नाराज आहात, पण आता जे कोणी खासदार निवडून येतील त्यांच्याकडनं आपल्या काय अपेक्षा असणार आहे?
त्यांच्याकडून आपल्याला अपेक्षा म्हणा बाळगायपेक्षा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर त्यांनी संसदेत आवाज उठवला पाहिजे. ज्या काही मूलभूत सुविधाची गरज आहे, शिक्षण असेल, आरोग्य असेल, या सगळ्या गोष्टींवर त्यांनी लक्ष देण्याची गरज आहे.
आपल्या खिशाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एक सिम्बॉल दिसतो, आपण राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहात?
मी चांदवड तालुका किसान काँग्रेसचा अध्यक्ष आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच. या होत्या त्यांच्या प्रतिक्रिया होत्या त्या ठिकाणी. अजून या ठिकाणी काही माणसं आहेत. काका नमस्कार, काय नाव काका आपलं?
नमस्कार. ते यांची मुलाखत.
आपलं नाव काय सांगा ना?
बाळासाहेब उशीर.
काय वाटतं आपल्याला, कोण आलं पाहिजे आपल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण आलं पाहिजे, भारतीताई पवार की भगरे सर?
भगरे सर आले पाहिजे.
काय कारण भगरे सर?
हा, भारतीताईनं काय केलं?
काय कारण?
हं? आमचे कांद्याचे उखडे भरले. हां, आम्हाला देशोधडीला लावलं. मग हिच्या हातात काही सत्ता नव्हती का?
मग काय आता तुम्हाला येणाऱ्या खासदारांकडनं काय अपेक्षा आहेत?
मग काय अपेक्षा? आता तो जे करील ते करील, पण आम्हाला काहीतरी काय पाहिलं.
काहीतरी अपेक्षा असतील ना आपल्याकडे येणाऱ्या खासदारांकडनं?
नाही नाही, काही नाही अपेक्षा. तो जो अपेक्षा आहे तो करणार आहे बरोबर.
बरं बरं.
मग असं तो बरोबर.
जे अपेक्षा आहेत ते अपेक्षा या ठिकाणी ते बरोबर पूर्ण करणार आहेत. या ठिकाणी आणखी काही लोक आहेत. बाबा, काय नाव आपलं?
अशोक तुकाराम रकिवे.
काय वाटतं आपल्याला दिंडोरी लोकसभा खासदार संघाच्या पदी, खासदारपदी कोण हवंय आपल्याला?
आपल्याला काय आता समजा बा त्यांच्या याच्यावर ते अशा काही निर्णय चुकीचे घेतले, काही चांगले घेतले, असं त्याच्यामुळं.
पंतप्रधानपदी आपण कोणाला बघता?
आता ते मोदी साहेबच राहील, दुसरं कोण राहणार?
मोदी साहेबांना बघता. काय कारण?
काही नाही, मग आता हेच असं त्यालाच राहील मतदान बा, असं बाकी येणारच.
पंतप्रधानपदी आपल्या मोदी साहेब पाहिजे. मग खासदारपदी कोण, भारती पवार पाहिजे की भगरे सर पाहिजे?
काय आता तो भगरे, काय तो भगरेच येईल असा अंदाज आहे बा असं.
पण मग आपल्याला वरती मोदी पाहिजे.
हा, वर मोदीच राहील ना असं.
नक्कीच काकांचं म्हणणं आहे, काकांना पंतप्रधानपदी मोदी पाहिजे. खाली त्यांना वाटतं की भगरे सर येतील. काय काय नाव आपलं?
रावसाहेब उशीर.
काय आपण काय करता आपण?
मी शेतीच करतो साहेब.
शेती करता. काय वाटतं आपल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण येणार?
भगरे सर येतील.
भगरे सर येतील. काय कारण?
काही नवीन उमेदवार आले ते मॅडमनी काही केलं नाही ना.
काहीच केलं नाही मॅडम. बरं बरं. येणार भगरे सरांकडनं आपल्या काय अपेक्षा असणार आहे?
भगरे सर आमच्या फक्त कांदा आर्य निर्यात धोरण आहे ना केंद्र सरकारमध्ये मांडलं पाहिजे व्यवस्थित असं, कारण आमचा तालुका त्याच्यावर डिपेंड आहे सगळा.
नक्कीच. या ठिकाणी आणखी काही इकडं आपल्याला तरुण वर्ग दिसतोय, आपण तरुण वर्गाकडे जाऊ. काका दिसताय, काकांकडे जाऊ. पहिले आपण तरुण वर्गाकडे जाऊया. नमस्कार दादा, काय नाव?
बोला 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 बोला.
काय नाव आपलं? नाव नाव सांगा, नाव सांगा.
बापू उशीर.
काय वाटतं आपल्याला दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण विचार होणार?
भारतीताई.
भारताई. कारण काय भारताई?
कामं केले.
कामं झालेत. बरं बरं, मध्ये बोल नका 2 मिनिटं. कामं झालेत. ठीक आहे. काय वाटतं आपल्याला पूर्ण निवडून येणार खासदारांकडनं आपल्या काय अपेक्षा आहेत?
इथून पुढं कामं करेल.
इथून पुढे काम करते. काय अपेक्षा, पण आणखी काय काम झाले पाहिजे आपले?
हेच प्रगती झाली पाहिजे, शेतकऱ्यांच्या कांद्याचा भाव मिळाला पाहिजे.
शेतकऱ्यांना कांद्याला भाव मिळाला पाहिजे. नक्कीच. या ठिकाणी आणखी काय? दादा नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्कार, अर्जुन पवार.
काय वाटतं दिंडोरी लोकसभा खासदार दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण विराजमान होणार, भारती पवार की भगरे सर?
मला व्यक्तिगत वाटतं की भारतीताई पवार.
भारती पवार. काय कारण?
नाही, छान कामं केलेत त्यांनी. मुळात त्यांना प्रथमतः संधी दिली होती दिंडोरी मतदारसंघाने आणि त्यामध्ये त्यांच्यावरती केंद्र शासनाने पण चांगली जबाबदारी टाकली की केंद्रामध्ये त्यांना आरोग्यमंत्री पण केलं आणि 100 वर्षामध्ये सगळ्यात मोठं संकट आरोग्याच्या बाबतीमध्ये देशावरती आलेलं असताना केंद्राच्या माध्यमातून खूप सुंदर पद्धतीने कोरोनाच्या काळात कामं झाली. एवढा 140 कोटीच्या देशामध्ये देशातील सर्व नागरिकांपर्यंत ऑक्सिजन असेल, टॅबलेट्स असतील, लसीची व्यवस्था असेल, ह्या सगळ्या ज्या पोहोचवल्या त्यामध्ये खरंच आरोग्य खात्याने खूप चांगलं काम केलं. मग त्यामध्ये मांडवी साहेब असतील आणि आपल्या भारतीताई पवार असतील यांनी खरंच चांगलं कामं केलं. आणि मतदारसंघाचा जरी विचार केला तर जे केंद्राच्या माध्यमातून कामं होणं गरजेचं होते, मग राष्ट्रीय महामार्ग जेवढे आपल्या मतदारसंघातून जातात ते आज 100% डांबरीकरणाचे आहेत. म्हणजे खरंच त्यांनी सुंदर काम केलं आहे. प्रथमतःच असताना विशेष म्हणजे उच्च शिक्षित आहे, स्वतः MBBS doctor आहेत आणि एवढा उच्च शिक्षित आणि चांगला खासदार जो की पहिल्याच काळामध्ये जर इतकं सुंदर काम करत असेल आणि त्यांनी फक्त मतदारसंघाचंच नेतृत्व नाही केलं एक खासदार म्हणून, तर केंद्रीय मंत्री म्हणून त्यांनी देशाचं नेतृत्व केलं आणि आरोग्याच्या एवढ्या मोठ्या संकट काळामध्ये एवढ्या चांगल्या सुविधा देशापर्यंत पोहोचवल्या. म्हणून मला असं वाटतं की माझं व्यक्तिगत मत आहे की त्यांना पुन्हा एकदा संधी दिली पाहिजे.
काय वाटतं, कांदा प्रश्नी भाजपवरती लोक नाराज आहेत, काय सांगाल याच्यावर?
हो, नक्कीच नाराज नाही, खरी गोष्ट आहे. मुळात 9 डिसेंबरला जी निर्यातबंदी झाली त्यानंतर प्रचंड शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं, ही गोष्ट तितकीच खरी आहे, हे आपण मान्यच केलं पाहिजे. पण मुळात तो प्रश्न खासदारांकडे जात नाही असं मला वाटतं. त्यांना जो 9 मिनिटाचा वेळ मिळाला होता त्या काळात त्यांनी आपल्या मतदारसंघातला प्रश्न म्हणून कांदा प्रश्नही संसदेत मांडलाच. आता तो प्रश्न जातो कृषी खात्याकडे, मग त्या अनुषंगाने समजा अर्जुन मुंडांकडे ती जबाबदारी आहे, त्या संदर्भात जर जबाबदार धरायचं असेल तर मग कृषी मंत्र्यांना जबाबदार धरलं पाहिजे किंवा केंद्रीय मंत्रिमंडळाला जबाबदार धरलं पाहिजे असं मला वाटतं. आणि त्या संदर्भात थोडंसं शेतकऱ्यांचं नक्कीच नुकसान झालं आहे. मग त्याच्या अगोदरचा जर विचार केला तर साधारणतः प्रत्येक वर्षी ह्या 10 वर्षाचा विचार केला तर सुरुवातीचा कांदा 3000, 4000, 5000 जातोय आणि ह्याही वर्षी 4000पर्यंत मार्केट होतं. नंतर ते 9 डिसेंबरच्या निर्यातबंदीनंतर खरंच कोसळलं आणि नुकसान पण झालं शेतकऱ्यांचं भरपूर.
आपला तर अभ्यास जास्त, आपण काय करता सर नेमके, म्हणजे काय करता आपण?
मी शेती करतो आणि मी नोकरी पण करतो.
नोकरी करता. आपला अभ्यास थोडा जास्त असं. काय वाटतं आपल्या येणार खासदारांकडनं कोणी निवडून दिल त्यांच्याकडनं आपल्या काय अपेक्षा आहेत?
हा अपेक्षा हीच आहे की ह्यावेळेस त्यांनी शेतीकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे केंद्राची जबाबदारी राहिली त्यांनी त्यांचं मंत्रिपद सांभाळावंच, यात काही शंका नाही. पण सोबतच आपला जो मतदारसंघ आहे की जो कृषीयुक्त मतदारसंघ आहे तर त्याच्याकडे अजून लक्ष दिलं पाहिजे. समजा त्यांनी द्राक्षा संदर्भात घेतलाय निर्णय, निफाडमध्ये ते फूड हब करताय, पण त्यांनी कांद्या संदर्भात बी असंच काहीतरी एखादी छानसा प्रोजेक्ट की जो आपल्या मतदारसंघात आणला पाहिजे, म्हणजे कांद्यावर प्रक्रिया झाली पाहिजे. त्यानुसार समजा कांद्याची पेस्ट असेल किंवा कांद्याची पावडर असेल की जगभर मागणी आहे, या संदर्भात जर एखादा छोटेखानी प्रोजेक्ट त्यांनी जर आपल्या मतदारसंघात केला, कारण देशाच्या कांदा उत्पादनातला 70% कांदा नाशिक जिल्ह्यातून जातो, तर त्यातला जर समजा एखादा कांदा प्रोजेक्ट त्यांनी आपल्या मतदारसंघात दिला तर मला असं वाटतं की शेतकऱ्यांना अजून सुखीचे दिवस येतील. या संदर्भात त्यांनी काय करता आलं तर करावं अशी अपेक्षा राहील.
नक्कीच या युवकांनी अतिशय उपयुक्त माहिती सांगितली आहे की ज्याप्रमाणे कांद्याचं उत्पादन जरी जास्त होत असेल तरी या जास्त होणाऱ्या उत्पादनाला एक कुठेतरी एक न्याय मिळवून देण्यासाठी कांदा प्रक्रिया उद्योग सुरू करावे, कांद्याची पेस्ट बनवावी आणि या पद्धतीने जर कांद्याचे प्रक्रिया उद्योग करून त्या पद्धतीने देखील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात मदत मिळू शकते असं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्या ठिकाणी अजून काही शेतकरी आहेत. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
माझं नाव सुरेश काशीनाथ उशीर.
काय सांगाल दादा, आपल्या आता दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आहे, काय वाटतं कोण येणार आपल्या खासदारपदी, कोण निवडून येणार?
भारतीताई.
भारत येणार. काय कारण?
गावात काम केलं ना, गावात म्हणजे पहिलं भाजप सरकारने राम मंदिराला सभामंडप दिला, भैरवनाथ मंदिराला दिला. त्याच्यानंतर गावात जिथं रस्ता नव्हता तिथं रस्त्याचं काम चालू आहे. त्याच्यानंतर जनजीवनची 5 कोटीची आमची योजना पाण्याची, ते मोठं काम केलं आमच्या गावात.
ऑडिओ चेक करत राहा, ऑडिओ चेक करा, ऑडिओ चेक करत राहा.
त्याच्यामुळं आम्हाला भारतीताईशिवाय पर्याय नाही.
काय वाटतं, झाले का विकासात्मक कामं झाले का आपल्याकडे?
कामं झाले राहुल दादांच्या माध्यमातून, काही भारतीताईचे झाले. अंगणवाडीचं काम चालू आहे बस.
नक्कीच नक्कीच नाही, यांचं म्हणणं आहे विकासात्मक कामं झाले, मग आपल्याला भारतीताई पाहिजे आपल्याला खासदारपदी. काय नाव काका आपलं?
हो, गंगाधर कचूर उशीर.
हं?
गंगाधर कचूर उशीर.
आपल्या खिशाला कमळाचं चिन्ह दिसतंय, आपण भाजपची माणसं.
हो देव.
बरं बरं, काय वाटतं आपल्याला, काय अपेक्षा? आता तुमच्या सांगायच्या आधीच मला वाटतं तुम्ही भाजप बोलणार. काय वाटतं, येणार खासदारांकडनं आपल्या काय अपेक्षा आहेत?
जे भाव तिथे पाहिजे.
नाही, येणाऱ्या खासदारांकडनं, भारतीय त्यांच्याकडनं आपल्या काय अपेक्षा आहेत?
आणि कांद्याला भाव पाहिजे, टमाट्याला भाव पाहिजे, द्राक्षाला भाव पाहिजे, थोडंसं महागाईला कमी कंट्रोल केलं पाहिजे त्यांनी, बाकी पाहिजे.
त्यांना भाजप पाहिजे आणि त्या त्यांना बाबा आहेत. बाबा काय सांगाल, बाबा काय वाटतं तुम्हाला, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण पाहिजे आपल्याला?
काय आमचा पाण्याचा प्यायचा प्रश्न चांगला राहुल दादांनी मिटवलेला आहे, त्याच्यामुळं आमची भाजपवरच भावना आहे, चांगलं आहे.
काय अपेक्षा आपल्याला भाजपकडून, काय अपेक्षा आहेत?
भाजप सत्तेत आल्यावर अजून कामं आमची भारी मार्गी लागतील.
सोयाबीनला भाव वाढले.
शेतकऱ्यांसाठी काय केलं पाहिजे त्यांनी, काय वाटतं तुम्हाला?
शेतकऱ्यांना आम्ही चांगलं आहे आमचं. मग PM किसानचे 2000 रुपये भेटत आहे आम्हाला, पाटाची योजना असं.
पारेगाव ते असं डोंगर थरीनं जाऊ द्या, डोंगर न.
काका सांगताय काय विषय नाही, ठीक आहे, त्यांचं म्हणणं भाजप. या ठिकाणी आणखी काही मंडळी आहेत. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
दीपक उशीर.
काय वाटतं, कोण खासदार होणार आपलं, भारतीताई पवार की भगरे सर?
काय आता दोन्हीची हवा सारखीच आहे.
सारखीच सवाल. तरी पण आपल्या मनातील खासदार कोण?
काय आता भगरे सरांची वाटत अपेक्षा तशी.
भगरे सर. काय अपेक्षा आपल्याला येणार का खासदारकडनं?
काही शेतीमालाला भाव दिले पाहिजे, दुसरं काय.
शेतीमालाला भाव पाहिजे. नक्कीच भगरे सर पाहिजे आणि शेतीमालाला भाव पाहिजे. बाबा नमस्कार, काय नाव बाबा आपलं?
रकिवे.
काय वाटतं आपल्याला, इकडे बघा कॅमेऱ्याकडे, बघा कॅमेरा इकडे, काय वाटतं आपल्याला खासदारपदी कोण आलं पाहिजे निवडून? भाजपकडून भारती उभी आहे आणि शरदचंद्र पवार गटाकडून भगरे सर उभे आहे. काय वाटतं कोण आलं पाहिजे?
भारती पवार झाली पाहिजे.
भारती आली पाहिजे. काय कारण बाबा?
कारण काय, काही गोष्टीचं आम्हाला वरून निध्या त्या सगळ्या गोष्टी होत्या.
हम्म.
बाकीचं काय सगळं रेशन शेती करतो, मजुरी.
काय करता बाबा आपण? शेती करता, मजूर का शेती मजूर का?
हां हां.
बरं बरं बरं. मग येणाऱ्या खासदारांकडनं आपले काय अपेक्षा राहणार? समजा तुम्हाला भारतीय पाहिजे, भारतीय पुन्हा निवडून आले तुमच्या काय अपेक्षा असणार त्यांच्याकडनं?
अपेक्षा आमच्या इथं आरोग्य केंद्राचं मोठं दवाखाना झाला पाहिजे इथं गावात.
मोठा दवाखाना झाला पाहिजे. आणखी?
हां, अजून काय सगळी व्यवस्था सगळी झाली म्हणजे बस शेतीमालाला बाजार व्यवस्थित दिला गेला पाहिजे ते.
नक्कीच नक्कीच. या ठिकाणी बाबा होते, बाबांचं म्हणणं होतं की आम्हाला भाजप पाहिजे. याच पद्धतीने काही तरुण वर्ग आहे, आपण तरुण वर्ग आले, आपण त्यांच्याकडे जाणार आहोत. दादा नमस्कार, काय नाव दादा तुझं?
ऋषिकेश बोरसे.
मतदान करण्याचा अधिकार आहे का तुला?
हो मग आहे ना, वय पूर्ण आहे ना.
आहे ना, वय पूर्ण आहे तुझं? बरं, मग काय सांगशील, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण पाहिजे?
खासदारपदी तर सध्या भगरे साहेब, म्हणजे भारतातच मोदी सरकारने लागलं पाहिजे, पण बघू आता काय होतं.
काय कारण?
मी तर आता हे शिक्षण घेतो, पण माझे वडील फार्मर आहे. बाकी शेतकऱ्यांसाठी थोडंसं तोट्याचं सरकार आहे मोदी.
शेतकऱ्यांसाठी बाकी काय विकासात्मक कामं झाले का मोदी सरकारचे?
विकासात्मक कामं काही काही ठिकाणी झाले, पण पूर्ण नाही. शेतीबद्दल तर नाही आहे, बाकी इतर गोष्टीमध्ये झाले, पण तरी इतके नाही.
वाटतं का भगरे सर आल्यानंतर राहिलेले उरलेले कामं होतील का त्यांच्याकडनं?
होतील नक्कीच नक्कीच. सर्वसामान्य
काय अपेक्षा आपले भगरे सर निवडल्यानंतर त्यांच्याकडनं आपल्या काय अपेक्षा असणार आहेत?
अपेक्षा तर एवढाच आहे का ज्या भारतीताईंनी ज्या मत आहे आपले शेतकऱ्यांचे ते काही वरती पोहोचवले नाही, तसे मत पोहोचवले पाहिजे शेतकऱ्यांचे, बस इतके. आणि शिक्षणावरती थोडा भर दिला पाहिजे, या GST वगैरे जास्त लागला शिक्षणावरती.
दादांचं म्हणणं येणाऱ्या खासदारांनी शिक्षणावरती भर दिले. आपण प्रथम असं गाव बघत आहात की या गावामध्ये इतकी सगळी गर्दी आहे, तरी आपण होता येईल तेवढ्या लोकांपर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी आणखी काही तरुण वर्ग आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊयात. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
मंगेश मोळे.
काय वाटतं आपल्याला दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण आलं पाहिजे?
भारतीताई.
भारतीय पाहिजे.
हो.
काय कारण?
ते पहिल्यापासून चांगले आहे ना. काम काम चांगलं आहे ना.
आधीपासून चांगलं आहे, काम चांगलं आहे.
हो.
काय म्हणजे झाले का विकासात्मक कामं झाले का आपल्याकडे?
हो झाले.
विकास कामं झाले.
हो.
बरं, येणाऱ्या खासदारांकडनं आपल्या काय अपेक्षा असणार आहे?
ते यावं, त्यांनी चांगलं कांद्याला भाव द्यावा हीच असं.
कांद्यांना भाव द्यावा.
हो, बस एवढंच.
आणखी? नक्की येणाऱ्या खासदारांकडनं कांद्यांना भाव द्यावा ही अपेक्षा आहे. दादा काय नाव आपलं?
दीपक उशीर.
बघू शकतो. काय वाटतं दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण युवराज म्हणणार?
भारतीताई पवार.
पंतप्रधानपदी मोदी साहेब.
मोदी. हो, मोदी साहेब.
एक तुम्हाला एक वेगळा प्रश्न विचारतो. गेल्या 2 दिवसापूर्वी पिंपळगाव बसवंत येथे सभा झाली होती आणि त्या सभेमध्ये एक थोडासा वेगळा हे झाला होता. एका शेतकऱ्याने कांद्याबद्दल बोला असं विचारलं होतं आणि त्या शेतकऱ्यावरती काही कारवाई केल्याचं बोललं जात होतं, व्हिडिओ व्हायरल होत होता. काय सांगाल त्याबद्दल?
आत्ता सध्या भारतीताई पवार केंद्रीय मंत्री असल्यामुळं आत्ता बी निर्यात खुली आहे. मी पण स्वतः कांदा उत्पादक शेतकरी आहे, माझ्याकडे पण कांदे आहे. हेच सरकार जे काही निर्णय लावायचे असेल मोदी सरकारवरती राहणार आहे. आणि दिंडोरी लोकसभेमध्ये भारतीताई सत्ताधारी खासदार जर असल्या तरच कांद्याचा प्रश्न मार्गी लागेल. आणि शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, सर्व शेतकऱ्यांनी ह्या कुठल्याही पुलतापाला बळी न पडता, कारण केंद्रीय कृषी मंत्री पवार साहेब असताना सोबत आम्ही त्यांची कामं बघितली आहे. त्यांनी 10 वर्ष सलग केंद्रीय कृषी मंत्री पद भूषवलेलं आहे. त्यामुळे त्यांच्याकडून खूप अपेक्षा होत्या, त्यावेळेस त्या पूर्ण झाल्या नाही. आत्ता गेले थोड्याच दिवसामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये कुठंही बी आतंकवादी हल्ले झालेले नाही, देशामध्ये कुठंही युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली नाही. या गोष्टी अनेक महत्त्वाच्या आहे का देशासाठी बी केंद्र मोदी साहेबांची गरज आहे आणि आमच्या दिंडोरी लोकसभेमध्ये बी खासदार भारतीताई पवार यांची गरज आहे. आमच्याकडं आमदार राहुल आहेर यांनी गेल्या म्हणजे सत्ता कशासाठी लागते तर आमदार राहुल आहेर यांनी 20-21चा जो निधी होता दुष्काळ निधी, त्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, त्यावेळेस आमच्या खासदार आमदार विरोधात होते. त्यावेळेस आमचं त्यावेळेसचं आत्ता सत्ताधारी आमदार असल्यामुळं आत्ता 41 कोटी रुपये आम्ही त्यांनी आणले आणि ते प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले. 350 रुपये क्विंटलनी अनुदान जमा झालं, तिसरा टर्म पण अनुदानाचे जमा झालेले आहे. त्याच्यामुळं ह्या वेळेस मोदी साहेब आणि डॉक्टर भारती पवार यांचीच गरज या लोकसभेमध्ये आहे.
तुम्ही तुमचं मत मांडताय, म्हणजे तुम्ही सांगितल्या पद्धतीने मी तुम्हाला आणखी एक प्रश्न विचारतो तुमच्या म्हणण्यावरून. आता जे सध्या इलेक्शन चालू आहे, आता चालू आहे, ते सगळीकडे कुठेतरी एक त्याच्यामध्ये कांदा आलेला आहे आणि त्याला एक कांद्यावरून ग्राह्य धरून आपल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचं इलेक्शन होताना दिसतं आपल्याला. एक थोडा कुठेतरी शेतकरी कांदा प्रश्नाबाबत भाजपवरती नाराज दिसतोय, काय सांगाल आपण?
सगळ्यात प्रथम मी सगळी शेतकरी बांधवांना विनंती करतो का कांदा प्रश्न जर आपल्याला कुठंतरी मार्गी लावायचा असेल तर सत्ताधारीच खासदाराची गरज आहे. ताईंनी वेळोवेळ आम्ही ज्या मागण्या केल्या असतील कांद्याच्या बाबतीत, शेती क्षेत्राच्या बाबतीत, त्यामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील, आमचे आमदार राहुल आहेर असतील, त्यांनी वेळोवेळी तो प्रश्न मांडण्यासाठी आक्रमक भूमिका घेतली आहे. त्याच्यामुळं आज कांद्याचा प्रश्न असो, GST असो, शेतीमालाची सगळी प्रक्रिया उद्योग असो, निफाडमध्ये ड्राय प्रोडक्ट आणलेला आहे. अजून वर्ष 2 वर्षामध्ये त्याचे परिणाम शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने मिळतील आणि सगळ्या द्राक्षे, कांदा, टमाटे याचं एक्सपोर्ट तिथून होणार आहे. त्याच्यामुळं आज अत्यंत गरजेचं म्हणजे डॉक्टर भारतीताई पवार आणि त्यांच्याच म्हणजे मोदी साहेब यांची अत्यंत गरजेचं आहे.
यांच्या मते भारतीताई पवार आले पाहिजे. दादा, आपलं काय नाव?
भारती पवार.
आपलं काय नाव?
समाधान म्हणून.
आपल्याला भारती पवार पाहिजे.
हो.
काय कारण?
काय कामं चांगली आहे त्यांची.
काय वाटतं येणाऱ्या खासदारांकडून आपल्या अपेक्षा आहेत काय आहेत?
अपेक्षा हेच, त्यांनी त्या निवडून आल्या तर पुन्हा एकदा त्या प्रश्न मांडतील केंद्रात, राज्यात.
काय वाटतं तिसऱ्या निवडून आलं त्यांना मंत्रिपद भेटेल का?
भेटेल, मंत्रिपद भेटेल ना.
हा, मंत्रिपद भेटेल त्यांना. दादा आपलं बोलणं झालंय? झालं, बोलणं झालं. याच पद्धतीने आणखी काही तरुण वर्ग आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊ. नमस्कार दादा, काय नाव तुझं?
सर योगेश.
काय वाटतं देशाच्या पंतप्रधान तुला कोण पाहिजे, नरेंद्र मोदी, राहुल गांधी की इतर कोणी?
राहुल गांधी.
राहुल गांधी पाहिजे. काय कारण?
असंच.
असंच पाहिजे नाही, काहीतरी अपेक्षा असेल ना त्यांच्याकडनं आपली.
काय नाही, कांद्याच्या भावामुळं.
कांद्याच्या भावासाठी.
हो.
बरोबर, कांद्याच्या भावासाठी पाहिजे नक्की. त्या ठिकाणी देशाचे पंतप्रधान दादाला राहुल गांधी पाहिजे. दादा अजून तरुण आहे. दादा एक मिनटं, दादा एक मिनटं, ये इकडे ना. अरे दादा इकडे ना. तरुण असे पळतात, त्यांना पकडून आणावं लागतं कॅमेरासमोर. काय नाव दादा तुझं?
दिनकर उशीर.
काय वाटतं दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण विराजमान होणार?
भारतीताई.
भारती पवार. आणि काय वाटतं त्यांच्याकडनं आपल्या अपेक्षा काय आहेत? निवडून आल्यानंतर त्यांनी काय कामं करावी?
अपेक्षा हेच, अपेक्षा चांगले काम आहे त्यांची.
नाही नाही, त्यांच्याकडनं आणखी काय कामं केली पाहिजे त्यांनी, काय वाटतं?
काय नाही, कांद्याचे भाव स्थिर ठेवण्याचा.
कांद्याच्या भावाबद्दल. बरं बरं, मग असं विचारायला मग आपलं फक्त मत मानायचं, त्याच्यात पळण्यासारखं काय होतं? 2 मिनिटं बोलायचं त्याला, 2 मिनिटासाठी पळताय आपण, ते काय पळण्याचा काही विषय नाही. याच पद्धतीने आणखी काही आहेत आपल्यासोबत. काका नमस्कार, नाव काय आपलं? नाव सांगा आपलं.
नरहरी सावंत.
काय वाटतं आपल्याला देशाच्या पंतप्रधान आपल्याला कोण पाहिजे?
मग आपलं मोदीच पाहिजे ना.
नरेंद्र मोदी पाहिजे.
हां, चांगलं आहे बा, असं करतं.
काय कारण? राहुल गांधी का नको?
नको राहुल गांधी.
काय कारण?
कारण नाहीच आहे त्याला, इतर दुसरं कोणी नाहीच आहे ना.
किंवा इतर कोणी? फक्त नरेंद्र मोदी. मग आपल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण पाहिजे?
हां, भारतीताईच राहील.
भारती पवार पाहिजे. काय कारण?
मग पाहिजे बा असं पाणी त्यांच्या भागामध्ये पाणी येईल बा.
नक्कीच नक्की. काय अपेक्षा आपल्या, त्यांनी निवडून आल्यानंतर काय कामं केले पाहिजे?
पाट आणला पाहिजे पाण्याचा.
पाण्याचा पाठवला पाहिजे, पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे.
मग मग आणखी काय नाही, दुसरं काय नको.
आणखी सगळ्यात महत्त्वाचा चांदवड तालुका हा दुष्काळी तालुक्यांमध्ये येतो आणि या दुष्काळी तालुक्यांमध्ये आल्यामुळे खूप मोठं पाण्याचं संकट असतं, दुष्काळ संकट असतं चांदवड तालुक्यावरती. आणि या चांदवड तालुक्यात कुठेतरी पाण्याचा प्रश्न मिटण्या ठिकाणी गरजेचं आहे. या ठिकाणी आणखी काका आहेत आपल्याशी. काका, काय नाव आपलं?
पोलीस पाटील आहे.
ओके, ते पोलीस पाटील आहेत, ते आपली प्रतिक्रिया देऊ शकत नाही. काका आपल्यासोबत एक काका आहेत. काका, काय नाव आपलं?
चंद्रभान विष्णू काळे.
चंद्रविष्णू काळे.
हां,
काय वाटतं आपल्याला दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण विराजमान होणार?
आता तुम्हाला सांगतो, पब्लिक आहे, पब्लिकच्या पोटात ठरवेले कोण काय निवडत असं, त्याच्यात कोणालाही सांगायचं काही काम नाही. प्रत्येकाला काय विसत नाही,
तुम्हाला आपलं मतदान गुपित ठेवायचं,
प्रत्येकजण गुपित ठेवू राहिला.
नक्कीच काकांना त्यांचं मत हे गुपित ठेवायचं आहे, काकांना त्यांचं मत सांगायचं नाही. ठीक आहे, आपण दुसऱ्या जनतेचा आपण प्रतिक्रिया घेऊयात. यात पण समोर देखील काही नागरिक उभे आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया, आपण त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करूयात. बाबा, तर आपलं बोलणं झालं वाटतं मगाशी आहेत, आपण इकडे पाठीमागे जाऊयात. नमस्कार काका, काय नाव आपलं?
बाळासाहेब सावंत.
काय वाटतं आपल्याला दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण येणार?
काय आता लोक निवडून देतील ते येतील.
तरी पण आपला काहीतरी असेल ना,
ज्यांना पैसे वाटले जास्त ते येईल निवडून.
जर पैसे वाटले तर जास्त.
हां, ते निवडून येईल.
काका म्हणजे ज्यांनी जास्त पैसे वाटप केले ते, पण आपलं काहीतरी मत असेल. बरं राव, ठीक आहे, वेगळा प्रश्न आपला विचारतो. निवडून येणाऱ्या खासदारांकडून आपल्या काय अपेक्षा आहेत?
काही शेतकऱ्यासाठी काहीतरी केलं पाहिजे त्यानं, शेतकऱ्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. नुसते 2-5 लोक पोसून आणि मतदान मिळवणं ते काही बरोबर नाही बा असं.
पण या ठिकाणी तुम्ही थोडा चुकीचा शब्द वापरला, पैसे वाटून एक कसं आहे ते पैसे वाटून येतील ते निवडून येतील, हा असंवैधानिक भाषा झाली आपली, ती आपल्याला वापरता नाही येत, अशी भाषा नाही वापरली पाहिजे. ठीक आहे, त्याच पद्धतीने आणखी काका आहेत आपल्यासोबत. काका, काय नाव आपलं?
अरे बाबा, कशाला विचारतो मी बोलत उगाच तू तुला.
ठीक आहे, काका पण बोलण्याच्या मनस्थितीमध्ये नाही. आपण बघितलं या ठिकाणी बऱ्यापैकी आपण नागरिकांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, बऱ्यापैकी नागरिकांचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आपण आज धोडंबे गावात होतो आणि धोडंबे गावातील नागरिकांशी आपण संपर्क साधून त्यांचा कौल जाणून घेतलेला आहे. याच पद्धतीने आपण पुढे देखील जाऊन पुढील गावांचा कौल घेणार आहोत, जनतेशी बोलणार आहोत, तर त्यांचे प्रश्न देखील जनतेसमोर प्रश्नासमोर मांडणार आहोत. तोपर्यंत बघत राहा PrabandhBhumi Maharashtra news.